काल दिनांक 9 डिसेंबर रोजी मसाजोगचे सरपंचपती संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली होती. हत्या करून आरोपी पसार झाले. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. मात्र आरोपी अद्याप मिळून आलेले नाहीत. खून करण्याचं कारण हे अद्याप समोर आलेलं नाही. दरम्यान सुदर्शन घुले यांनी दिनांक 6 डिसेंबर रोजी मसाजोग येथे अवादा पवन ऊर्जा या पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. त्या प्रकरणावर सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असलेले सुरक्षा रक्षक हे मसाजोग येथील असल्याने सरपंच संतोष देशमुख यांनी त्यात हस्तक्षेप करत मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. त्याचा राग मनात धरून अपहरणकर्त्यांनी त्यांचा खून केला असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडं आरोपींना तात्काळ अटक करा या मागणीसाठी मसाजोग ग्रामस्थांनी रात्री उशिरापर्यंत प्रदर्शन करून रास्ता रोको केला होता. आज पुन्हा सकाळपासून हजारो ग्रामस्थ एकत्र आले असून केज अंबाजोगाई रस्ता जाम करून आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत रस्ता खुला करणार नाही असा पवित्रा उपस्थित हजारो नागरिकांनी घेतलाय. तर मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे. दरम्यान प्रकरणाची तीव्रता, तणावाचे वातावरण पाहता पोलिसांकडून आरोपींना पकडण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. दरम्यान खून प्रकरणामुळे केज परिसरामध्ये तणावाचं वातावरण असल्यानं पोलिसांकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.